देशाच्या सीमांवरील तणावपूर्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवरती वीर जवानांच्या समर्थनार्थ आणि राष्ट्रीय एकतेचा जागर सुरू ठेवण्यासाठी काल भारतीय जनता पक्षाच्या वतीने ठाण्यामध्ये तिरंगा पदयात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. संध्याकाळी 5 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, कोर्टनाका येथून सुरू झालेली ही पदयात्रा जांभळी नाका मार्गे मुख्य बाजारातून मार्गक्रमण करत पुन्हा आंबेडकर स्मारक, ठाणे स्टेशन येथे समाप्त झाली. या पदयात्रेत ठाणेकरांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय जवान जय हिंद अशा घोषणा देत देशभक्तीचा उत्साह उंचावला. हातात तिरंगा घेऊन चालणारे नागरिक, महिलांचा सहभाग, लहानगांचा जोश आणि देशासाठी काहीतरी करण्याची उमेद या साऱ्या वातावरणात देशप्रेमाचा झंकार उमटत होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि प्रभावी नेतृत्वाखाली पार पडलेल्या ऑपरेशन सिंदूर या अभियानाच्या पार्श्वभूमीवरती भारताच्या सामर्थ्याचा जागतिक प्रभाव अधोरेखित झाला आहे. त्याचप्रमाणे ठाणेकर नागरिकांनीही देशासाठी योगदान देणाऱ्या जवानांचा आदर व्यक्त करण्यासाठी एकत्र येत हे आयोजन यशस्वी केलं. या पदयात्रेचं आयोजन भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. सदर प्रसंगी भाजपा नेते माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी अध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी, रमेश आमरे तसेच इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
म्हणून आज आपण बघतोय की राज्यभर सगळ्याच ठिकाणी लोक एकत्र आले आहेत आणि त्याच्यामुळे एक संदेश खरं तर या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमाने देशाने माननीय मोदीजींनी दिलेला आहे की आमच्याकडे जर तुम्ही बोट केलं तर तुमचा हात उखडून टाकण्यासाठी भारतीय सगळे नागरिक हे सज्ज आहेत. आणि त्याच्यामुळे त्यांना ज्यावेळेस वाटलं होतं की जे आतंकी अड्डे त्यांचे पाकिस्तानच्या आत आहेत या इकडे कधी पोहोचणार, ते घुसून त्या तिकडे उद्ध्वस्त करण्याचं काम हे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमाने आपल्या सैन्य दलाने केलेलं आहे. त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्यासाठीच या इकडे मोठ्या संख्येने नागरिक जमले. मोदीजींनी अतिशय स्पष्ट संदेश देशवासियांना दिलेला आहे आणि ते त्या संदेशाच्या माध्यमाने जगाच्या पाठीवरती सर्वांना दिलेला आहे की आता ऑपरेशन सिंदूर हे सध्या स्थगित केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर थांबलं नाही आहे आणि त्याच्यामुळे जर याच्या पलीकडे पाकिस्तानने या संदर्भातली कुठल्याही प्रकारची चेष्टा केली तर त्यांना ती महागात पडेल, हाही संदेश माननीय मोदीजींच्या माध्यमातून स्पष्टपणे गेला.
स्पष्ट आणि खंबीर संदेश दिलेला आहे की आता क्षमा नाही आणि त्यामुळे पाकिस्तानचे राज्यकर्ते, तिथलं लष्कर, तिथली जनता यांना योग्य धडा शिकवण्याचं पाऊल ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून उचललं गेलं. आणि आजची ही जी तिरंगा यात्रा आहे ही सीमेवर लढणारे आमचे जवान, त्यांचं नेतृत्व करणारे तिन्ही सेना दलांचे प्रमुख त्यांच्या मागे राजकीय इच्छाशक्तीचं बळ उभं करणारे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदींच्या मागे उभी असलेली या देशातली कोट्यावधी जनता, या सगळ्यांना मानवंदना या पद्धतीने आजची ही तिरंगा यात्रा आहे. माझी खात्री आहे की या ऑपरेशन सिंदूर नंतर आता पाकिस्तान पुन्हा अशा प्रकारची हिंमत दाखवू शकणार नाही. ठीक आहे, आपल्या देशाची भूमिका जगाच्या वेशीवर मांडण्याकरता खासदारांनी जाणं, सर्वपक्षीय खासदारांनी जाणं या इतकं चांगलं उदाहरण नाही. नरसिंहराव ज्यावेळी पंतप्रधान होते त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी आपली भूमिका मांडायला गेले होते. त्यामुळे देश एक आहे, जवानांच्या पाठीमागे उभा आहे आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याचा निर्धार सगळ्या देशाचा आहे. तो काही राजकीय पक्षबाजीतून आम्ही या विषयाकडे बघत नाही. आजची तिरंगा यात्रा सुद्धा ही ठाणेकर जनतेची यात्रा आहे, कुठल्या एका पक्षाची यात्रा नाही.